आता बघा, जेवढं वरती होतं सी स्क्वेअर तेवढं सगळं ए स्क्वेअर आणि बी स्क्वेअर मध्ये आलेलं आहे. मग आता हे तुम्हाला प्रत्यक्ष डोळ्याने दिसलं का? हा सी स्क्वेअर म्हणजे A square plus B square. हा जो काटकोन त्रिकोण आहे त्याचा गुणधर्म मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेला आहे. तर याचं पायथागोरियन थेरम. आता हे पायथागोरियन थेरम आपण प्रत्यक्ष डोळ्याने बघूया. तुम्ही हे डोळ्याने बघितलं, तुम्हाला खरं जे आहे प्रत्यक्ष आहे दिसलं डोळ्याने. आता आपण इथं पडद्यावरती बघूया. मी आता जे तुम्हाला मराठीत सांगितलं ते इथे इंग्रजीत सांगितलेलं आहे. उंचीचा वर्ग अधिक पायाचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. A square plus B square is equal to C square. आता इथे आपल्याकडे एक राईट अँगल ट्रायंगल आहे, काटकोन त्रिकोण आहे, आहे की नाही? या काटकोन त्रिकोणाचा पाया जो आहे तो ए आहे आणि म्हणून आपण त्याचा ए स्क्वेअर इथे करून ठेवला. उंची त्याची बी आहे आणि बी स्क्वेअर आपण बनवून ठेवला. त्याचा कर्ण सी आहे म्हणून आपण सी चा स्क्वेअर बनवून ठेवला. ठीक आहे. आता या अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग मध्ये काय रिलेशन आहे, संबंध आहे, हे ते आपण आता प्रत्यक्ष डोळ्याने बघूया. ठीक आहे.
तुम्हाला मी मगाशी तीनचा वर्ग सांगितला, किती झाला? नऊ. ठीक आहे. चारचा वर्ग किती झाला? पाचचा वर्ग किती झाला? आता आपण चारचा वर्ग त्या पाचच्या वर्गामध्ये बसवला आणि अजूनही काही जागा तिथे शिल्लक आहे, बरोबर आहे? ती जागा किती आहे? ती जागा याच्या इतकी आहे. हे सगळं त्याच्यामध्ये बसेल का? बसेल? बरोबर झालं? तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग. आणि हे पायथागोरसचं प्रमेय जे आहे तो सिद्धांत हाच आहे. आता तुम्हाला आकृतीच्या साहाय्याने बघायचं तर मी फक्त काय केलं की अ चे अ वर्गाचे चार भाग केलेले आहेत, एक दोन तीन चार, आणि आपण आता ते जोडून बघूया. ब वर्ग बसला बरोबर, आणि आता अ वर्गाचा एक भाग बसला, दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा भाग, बरोबर झाला? अ वर्ग अधिक ब वर्ग बरोबर क वर्ग. स्पष्ट झालं तुमचं संकल्पना? काय म्हणतात सर? संबोध, संबोध स्पष्टीकरण. हा, हे मी जे तुम्हाला दाखवलं ना ते हेच साहित्य आहे. हे जो फोटो खूप जुना आहे पण साहित्य हेच आहे.